कोकणात बरेच गडकिल्ले आहेत, परंतु काही मोजकेच किल्ले सोडले तर बरेचसे किल्ले सर्वज्ञात नाहीत. असाच एक जास्त परिचित नसलेला परंतु सुंदर असा किल्ला रसाळगड. पावसाळ्यात इथे भेट देण्याची मजाच वेगळी. पोलादपूर सोडून खेडवरून चिपळूणकडे रसाळगड, सुमारगड, महिपतगड हे तीन दुर्ग लक्ष वेधून घेतात. या गडावर येण्यासाठी खेडवरून कुडोशी तळे या मार्गे निमणी या गावातून रसाळगडाच्या पायथ्यापर्यंत थेट रस्ता झालेला आहे. अपार निसर्ग सौंदर्याने नटलेला हा परिसर. जाता जाता आपण भरपेट आंबे, फणस, जांभळं यांचा आस्वाद घेऊन जाऊ शकतो. पाऊस पडल्यामुळे अगदी काही दिवसांत माळरान, डोंगर हिरवेगार दिसतात. घाटातून गाडी जाताना घाट हिरवागार दिसतो. रस्त्याच्या बाजूला हिरवेगार झाडी, कधी नद्या तर कधी धबधबे आणि वर बघितलं तर निरभ्र निळशार आकाश. मन कसं अगदी प्रफुल्लित होतं. हे निसर्ग सौंदर्य मनाच्या कोनाड्यात कुठेतरी जपून ठेवावं असंच आहे. बारा महिने शहरांमध्ये गाड्यांचे धूर आणि एसीची हवा खाणारे आपण अगदी स्वर्गात आल्यासारखं वाटतं आणि पक्ष्यांचे ते मधुर संगीत ऐकताना मोबाईलचा विसर पडायला वेळ लागतच नाही.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रसाळगड किल्ल्यावरती. रसाळगड हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये आहे. बऱ्याचशा लोकांना हा किल्ला माहीत नाही. थोडेफार गडप्रेमी आणि इथले जे काही स्थानिक रहिवासी आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील, ह्या लोकांना बऱ्यापैकी रसाळगड किल्ल्याची माहिती आहे. परंतु तालुक्याबाहेरच्या किंवा राज्यातील बऱ्याचशा लोकांना हा किल्ला माहिती नाही किंवा बघितलाही नसेल. तर हा रसाळगड किल्ला बऱ्यापैकी जुना असलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरही हा किल्ला अस्तित्वात होता आणि जावळीच्या मोरांच्या ताब्यामध्ये हा प्रदेश होता. तर हा किल्ला जावळीच्या मोरांच्या ताब्यातच त्यावेळी असावा.
गडाचं हे पहिलं प्रवेशद्वार. अगदी आखीव रेखीव सुरेख असं हे प्रवेशद्वार अजूनही सुस्थितीत आहे. गड संवर्धन करताना त्याला रंगरंगोटी केल्यामुळे त्याची शोभा अजूनच वाढते. या पहिल्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर समोरच आपल्याला ताटातील मारुतीचं दर्शन होतं. या मारुतीचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या ओठांवर मिशा आणि डाव्या हातात खंजीर आहे. गडाचे सुरुवातीचे हे दोन प्रवेशद्वार पार केल्यानंतर सरळ चालत राहिलो की आपण पोचतो तिसऱ्या दरवाजापाशी. तिसऱ्या दरवाजाचं कुठल्याही प्रकारची कमान इथे अस्तित्वात नाही आहे. या तिसऱ्या दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला गडाचा संपूर्ण परिसर निदर्शनास येतो. रसाळगड किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेल्या तोफा. किल्ल्यावरती काही वर्षापूर्वी जेव्हा गड संवर्धनाचं काम हाती घेतलं तेव्हा सतरा ते अठरा तोफा या भेटल्या होत्या. या सर्व तोफा आत्ता किल्ल्यावरती तटबंदीच्या परिसरात ठेवलेल्या आहेत. यातील काही तोफा पोर्तुगीजांनी किल्ल्यावरती आणल्या असं म्हटलं जातं. किल्ल्याच्या तिसऱ्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर ह्या तिसऱ्या प्रवेशद्वारातच आपल्याला दोन तोफा ठेवलेल्या दिसतात, तर त्याच्या उजव्या साईडला आपल्याला अजून तीन भल्या मोठ्या तोफा ठेवलेल्या आढळतात. तसेच मंदिराच्या ह्या मागच्या बाजूला आपल्याला काही जुन्या घरांचे ज्योतीही पाहायला मिळतात. मंदिराच्या समोर हा जो चौथरा दिसतो इथे यात्रेची लाट फिरवली जाते. मंदिरामध्ये दर तीन वर्षांनी जत्रा असते. आपण जर पाहिलं तर इथेही लाईनमध्ये या चार तोफा मंदिराच्या समोरच डाव्या बाजूला ठेवलेल्या आपल्याला दिसून येतात. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला दोन पाण्याची टाकी आहेत. त्यामधील डाव्या बाजूचं पाण्याच्या टाक्याला देवटाकं असं म्हणतात. हे पाणी देवाच्या पूजा अर्चेसाठी तसेच पिण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळे इथे हातपाय वगैरे धुवू नयेत. असं म्हणतात की या देवटाक्यातून एक भुयार आहे जे की खाली जगबुडी नदीमध्ये बाहेर पडतं पेंढरीच्या पुलाच्या इथे.
मंदिरात या डाव्या बाजूच्या भिंतीमध्ये अनेक पुरातन मूर्त्या ठेवलेल्या दिसतात. मंदिराचा हा जो सभामंडप आहे हा अत्यंत तीर्ण असा असून मंदिरामध्ये दर तीन वर्षांनी जत्रा असते. तर या जत्रेच्या वेळी आजूबाजूच्या गावांतून बऱ्याचशा पालख्या या मंदिरामध्ये येत असतात. या पालख्याही या सभामंडपामध्ये वस्तीला असतात. कोणी पर्यटक मंडळी जर गडाला व्हिजिट करणार असतील तर पंचवीस ते तीस लोकांची इथे राहण्याची सोय होऊ शकते. मंदिराचं गाभाऱ्याचं बांधकाम हे अत्यंत सुबक आहे. छताला लाकडी नक्षीकाम तर जुनी पुरातन दगडी खांब आपल्याला आढळून येतात. आतमध्ये वाघजाई देवी, भैरी देवी व झोलाई देवी यांच्या मूर्त्या दगडी आसनावरती विराजमान आहेत. मंदिराच्या बाहेरच्या परिसरातच आपल्याला या काही देवाच्या मूर्त्या आणि विरगळ पाहावयास मिळतात. मंदिराच्या इथून पुढे पाहिल्यानंतर आपल्याला एक मोडकळीस आलेली इमारत पाहावयास मिळते. असं म्हटलं जातं की हे धान्याचं कोठार होतं. हा संपूर्ण परिसर जावळी खोऱ्यामध्ये येत होता. संपूर्ण जावळी खोरं हे चंद्रराव मोरेंच्या आधिपत्याखाली होतं. मोरेंच्या एकूण सात गाद्या होत्या. रसाळगडसुद्धा मोरेंच्याच अखत्यारीत होतं. आजही येथे आजूबाजूच्या गावांमध्ये आम्ही बरेचसे मोरे मंडळी आहोत, परंतु कोणालाही म्हणावा तसा इतिहास माहिती नाही आहे. कोठाराच्या पुढच्या बाजूला चालत आल्यानंतर मध्येच आपल्याला ही काही थडगी पाहावयास मिळतात. गडावरील ही स्मशानभूमी म्हटलं तरी पण चालू शकतं. या बऱ्याचशा समाध्या आहेत. कोठाराच्या उजव्या बाजूला तटबंदीच्या खालच्या भागात मायाबा काळकाई देवीचं मंदिर दिसतं. या मंदिरात बाहेर नंदी गजलक्ष्मी व मंदिरात काळकाईची मूर्ती तसेच शिवलिंग ठेवलेलं आहे.
संपूर्ण किल्ल्याचा माथा म्हणजे एक पठारच होय. कोठार आणि थडग्यांच्या इथून पुढे चालत गेलो सरळ की आपण पुसाटी बुरुजावरती पोचतो. या पुसाटी बुरुजावरून खाली पुढे उतरल्यावर कड्यात दोन तीन भुयारी पाण्याची टाकं लागतात. तसेच बुरुजाच्या उजव्या हाताला खाली एका अरुंद रस्त्याने उतरल्यावर डोंगर कड्यात एक खांब टाकं लागतं. वाढलेलं गवत व अरुंद निसरडी वाट यामुळे इथे जाणं अतिशय कठीण आहे. सध्याच्या या पावसाळी वातावरणामुळे मलाही तिथे उतरता आलं नाही. मंदिराच्या बाजूच्या देवटाक्याच्या इथूनच मागे पाहिलं तर आपल्याला मोठा बुरुज दिसतो. हा बुरुज बालेकिल्ल्याचा बुरुज असून बालेकिल्ल्यामध्ये हा एक चुन्याचा घाणा तसेच राजवाड्याचे काही जोत्याचे अवशेष आपल्याला पाहावयास मिळतात. बुरुजाच्या भागावरती काही तोफाही ठेवलेल्या आपल्याला दिसतात. तसेच राजवाड्याच्या मागच्या बाजूला एक चोर दरवाजा सुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी काबीज केल्यानंतर साधारणतः सोळाशे साठमध्ये रसाळगड हा किल्लासुद्धा स्वराज्यामध्ये सामील करण्यात आला. महाराजांनी या किल्ल्याला भेट दिल्याची काही नोंद आढळत नाही. पुढे सन सतराशे पंचावन्नमध्ये तुळाजी आंग्रे यांनी हा रसाळगड किल्ला पुन्हा घेतला. नानासाहेब पेशव्यांनी तुळाजी आंग्रेंकडून सर्व किल्ले घेतले तेव्हा रसाळगड तेवढा राहिला. पुढे तुळाजी आंग्रे शरण आल्यावर रसाळगड पेशव्यांच्या ताब्यात पुन्हा आला. गडाच्या तिसऱ्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला हा एक जो बुरुज आहे इथे आपल्याला अनामिक थडगं पाहावयास मिळतं. पूर्ण दगडामध्ये कोरीव असं हे थडगं कुठल्या व्यक्तीचं असेल याची कुठेही नोंद आढळत नाही. किल्ल्यावर जाताना किल किंवा किल्ल्यावरून येताना मनसोक्त आंबे जांभळं खाण्याचा मोह मात्र आवरत नाही. मी आंबे आणि जांभळं खाऊन परतीच्या प्रवासाला निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनेलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.